कुठंच मावना, हाती बी गावना, ऐकत नाही येडं मन हे असं का ठावना, धडधड ओसरणा, हुरहुर बिसरणा, त्यात खूळ एका जागी कुठंच थरना. या गाण्याप्रमाणेच आपले मन काही एका जागी थांबत नाही. सकाळी सकाळीच गॅलरीत सहजच चक्कर झाली म्हणून या खुर्चीकडे लक्ष गेलं. मनात आलं की कधीतरी या खुर्चीवर बसून निवांतपणे न्यूजपेपर वाचत वाचत गरमागरम चहाचा आस्वाद घ्यावा. पण तेवढा वेळ कुठे आपल्या लेडीजला. सकाळी तर कामाची नुसती रांगच लागते. सकाळी उठल्याबरोबर गरम पाणी करून त्यात उद्याच्या डब्याची तयारी म्हणून मटकी भिजत घातली. पाणी जास्त गरम न करता कोमटच केले, कारण मटकी चांगली भिजते. लगेचच मी shevbhaji तयार करायला घेतली. आज मी तुमच्यासोबत shevbhajiची रेसिपी शेअर करणार आहे. त्यासाठी अगोदर कढईमध्ये तेल गरम करून कांदा, जिरे, मोहरी तेलामध्ये परतायला टाकले. कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतून घेतला. त्यात लगेचच टोमॅटो, कोथिंबीर टाकली. टोमॅटो गळेस्तोवर मस्त परतून घ्यायचा. त्यानंतर त्यात लगेचच थोडी हळद, जे आपले घरगुती मसाले आहेत ते थोडे थोडे टाकले. मसाले टाकल्यानंतर पुन्हा परतून घेतले. लगेचच बारीक केलेला शेंगदाण्याचा कूट टाकला, तोही चांगला परतून घेतला आणि त्यानंतर त्यामध्ये पाणी टाकून भाजीला तेल सुटेपर्यंत उकळी येऊ दिली. अशा प्रकारे shevbhajiचा रस्सा तयार केला. भाजी उकळल्यानंतर थंड झाल्यावर त्यात शेव टाकली. अशा प्रकारे shevbhaji तयार केली. दुपारी अथर्व आणि मी अशा तुरीच्या शेंगांचा वरती गच्चीवर बसून आस्वाद घेतला. बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.